कोल्हापूरमधल्या शेगाव गावात बिहारमधून आलेले एक कुटुंब राहत होते. आई वडील, 3 मुली आणि 2 मुले असे हे कुटुंब 3 वर्षापासून कोल्हापूरमध्ये राहत होते. इथल्या लोकांनी त्यांना सांभाळून घेतलं. हे जोडपे मोलमजुरी करून आपले पोट भरत असत. या जोडप्यांचेही मोलमजुरीवर पोट होते. MIDCमधील छोट्या कंपनीत हे आई वडील कामाला होते. नुकतेच 21 ऑगस्टला मुलांना बिहारला घेऊन जायचं असं त्यांनी ठरवलं. दुपारी वडिलांचा पगार झाला आणि संध्याकाळी कुटुंब निघणारच होतं. तेवढ्यातच बुधवारी संध्याकाळी त्यांना त्यांची मुलगी बेपत्ता असल्याचे समजले. त्यांची ही 10 वर्षाची मुलगी कुठे सापडत नव्हती. बुधवारची रात्र उलटून गेली, गुरुवारची दुपार व्हायला आली आणि अशातच या कुटुंबाला माहिती मिळाली की यांच्या मुलीचा मृतदेह पोलिसांना सापडला. पोलिसांच्या चौकशीपासून तर CCTV check करेपर्यंत सगळं झालं. त्यानंतर त्या आईवडिलांसमोर असे सत्य आलं की ते ऐकून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांच्या मुलीवर पाशवी बलात्कार झाला होता आणि हा व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून त्यांच्याच घरात राहणारा त्यांचा मामा होता. 21 ऑगस्ट या दिवशी संध्याकाळी 6 वाजता या मुलीचे आईवडील कामावरून घरी आले. त्यांना आपली सगळ्यात मोठी मुलगी घरात दिसली नाही. या कुटुंबामध्ये महिलेच्या वहिनीचा भाऊसुद्धा राहायचा. त्यांच्या कामाची वेळ सकाळची असायची, त्यामुळे तो दिवसभर या मुलांना सांभाळायचा. नातेवाईकच असल्याने या कुटुंबाचा या मामावर विश्वास होता. मुलंही त्याला मामा या नावानेच हाक मारत. त्यामुळे मोठी मुलगी घरात दिसली नाही म्हटल्यावर घरच्यांनी सगळ्यात आधी या दिनेश कुमारकडे चौकशी केली. तेव्हा त्याने सांगितले की मुलगी बाहेर गेली आहे. त्याने असंही सांगितलं की मुलगी दंगा करत होती म्हणून आपण तिच्यावर चिडलो, तिला 2 फटके मारले, त्यामुळे ती चिडून निघून गेली. एवढं बोलून तो आपल्या नाईट शिफ्टमध्ये निघून गेला. ज्या कंपनीत पीडित मुलीचे आईवडील काम करत होते तिथेच हा दिनेशसुद्धा कामाला होता. पण मुलगी नेमकी कुठे गेली यामुळे तिच्या आईवडिलांना काळजी वाटायला लागली. तिच्या शेजारी चौकशी केली. आपली मुलगी जिथे खेळायला जाते तिथे जाऊन पाहिले. मुलीच्या वडिलांनी आजूबाजूच्या लोकांना सोबत घेऊन शोध घ्यायला सुरुवात केली. शक्य तेवढ्या जागा त्यांनी पाहिल्या, पण तरीही मुलगी सापडली नाही. प्रत्येक ठिकाणी तिची चौकशी केली, आवाज देऊन पाहिला, पण तिची ओ मात्र ऐकू आली नाही. तोवर गावातल्या लोकांनी पोलिसांना माहिती दिली तर 10 मिनिटांनी पोलीस घटनास्थळी आले, पण त्यांनाही मुलीचा सुगावा काही लागला नाही. मग रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवण्यात आली. त्यानंतर ही मुलगी पोलिसांना शोध सुरू केला. पहाटेचे 4 वाजले, पण तरीही मुलीचा शोध काही लागला नाही. दुसऱ्या दिवशी उजाडल्यावर पोलिसांनी पुन्हा शोध मोहीम सुरू केली. यावेळी त्यांच्यासोबत गावातली लोकंसुद्धा होते आणि वडीलसुद्धा होते आणि एक व्यक्ती होती त्या मुलीसोबत. त्याच्याच घरात राहणारा त्यांचा मामासुद्धा त्या मुलीचा शोध घ्यायला पोलिसांसोबत गेला.
साहजिकच घरच्यांना आपली मुलगी सापडे असे वाटायला लागलं. पण सकाळच्या 11:30 वाजून गेले तरी त्यांच्या पदरी निराशाच पडली. मग 11:40ला श्वान पथक तिथे पोहोचले. मग त्या श्वानाला मुलीच्या कपड्याचा वास देण्यात आला. त्यानुसार त्या श्वानाने शोध सुरू केला आणि पुढच्या 20 मिनिटात श्वान एका ठिकाणी पोहोचला. तिथे मुलीचं कुटुंब राहायचं. तिथून अगदीच जवळ असलेल्या एका ऊसाच्या शेतात, एवढ्या जवळ की पोलिसांची टीम तिथे पोहोचली आणि संपूर्ण गाव हादरले. डोळ्यासमोरच आपल्या मुलीचा मृतदेह पाहून आई वडील तिथेच बसून रडायला लागले. साहजिकच आता प्रश्न पडला की ही हत्या कशी झाली हे शोधण्याचे काम पोलिसांनी व CCTV फुटेजने केले. दुसऱ्या दिवशी तेथे फॉरेन्सिक पथक दाखल झाले. मुलीचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला. आता ही मुलगी कोणाला दिसली होती का, कोणासोबत दिसली का याचे तपास सुरू झाला. 1 किलोमीटर अंतरावर जिथे या मुलीचा मृतदेह सापडला तेथील सर्व CCTV footage तपासण्यात आले. तेव्हा बुधवारी संध्याकाळी 5च्या सुमाराची वेळ असेल. मुलगी शेताकडे येताना दिसली. पण ती एकटी नव्हती, तिच्यासोबत एक माणूस पण होता. कॅमेरा अँगलमुळे मुलीच्या आणि त्याच्यासोबत असणाऱ्या माणसाचा, व्यक्तीचा चेहरा दिसला नाही. मग तिच्यासोबत असणारी संशयित व्यक्ती कोण याचा अंदाज लावणं अवघड होत होतं. पोलिसांनी आणखी एक CCTV तपासले आणि संशयातून 6 जण ताब्यात घेतले. तोपर्यंत चिमुकलीचा मृतदेह सापडल्याची बातमी सगळ्या राज्यात पसरली. तिच्यासोबत नेमकं काय झालं होतं हे कोणास ठाऊक याचा संशय वर्तवण्यात येऊ लागला. मेडिकल रिपोर्टनुसार या मुलीसोबत बलात्कार झाला होता आणि तो तिच्या मामानेच केला आणि हे त्याने कबूलसुद्धा केले.